उंडणगाव येथील घटना, बिबट्याचा हल्लेमुळे शेतवस्तीवरील पशुपालकात भीतीचे वातावरण. बातमी Sillod. Sillod तालुक्यातील उंडणगाव येथील गवड्याची वाडी शिवारातील शेतातील शेतकरी यशोदाबाई शांताराम धनवई या पशुपालकाच्या शेतातील गट नंबर 148 मधील गोठ्यात घुसून बिबट्याने 8 शेळ्या आणि एक वासरी जागीच ठार केल्याची घटना सकाळी उघडकीस आली आहे. यामध्ये शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून परिसरात भीतीचे वातावरण पसरल्याने पिंजरा लावण्याची मागणी होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार उंडणगाव परिसरातील शेतकरी यशोदाबाई धनवई यांनी नेहमीप्रमाणे आपल्या शेळ्या गोठ्यात बांधलेल्या होत्या. पहाटे बिबट्याने गोठ्यात थेट आत प्रवेश करून 6 शेळ्या व एक वासरी जागीच ठार केल्या असल्याचे सांगितले. दरम्यान संजय शांताराम धनवई हे सकाळी 8 वाजता शेतात गेले. त्यांनी गोठ्याकडे जाऊन पाहिले असता समोर बिबट्या दिसला. वन्य प्राणी मानवी वस्तीकडे Sillod तालुक्यातील अनेक दुर्गम गावामध्ये वन विभागाचे मोठे कार्यक्षेत्र असून मोठी जंगले आहेत. या जंगलात वन्य प्राण्यांचे मुख्य निवास स्थान आहे. स्थानिक नागरिक, पाळीव प्राणी, शेती आदींना या वन्य प्राण्यांमुळे धोका निर्माण होऊ शकतो. याला जबाबदार कोण, असा प्रश्न पर्यावरणप्रेमी व प्राणीमित्र उपस्थित करत आहेत. संजय धनवई समोर आल्याचे पाहून बिबट्याने तेथून पळ काढला. त्यानंतर त्यांनी या घटनेची माहिती वन विभागाला दिली. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचाऱ्यांनी घटनास्थळीचा पाहणी करून पंचनामा केला. या घटनेमुळे पशुपालक यशोदाबाई शांताराम धनवई यांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान परिसरात बिबट्यांचे वावर असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यापूर्वीही खंडाळा, तालुका Sillod येथील गणेश चव्हाण यांच्या शेतातील गोठ्यावर बिबट्याने हल्ला करून 4 शेळ्या ठार केल्याची घटना ताजी असताना पुन्हा बिबट्याने उंडणगाव परिसरात हल्ला चढवला आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बिबट्या जेरबंद करण्यासाठी वन विभागाने पिंजरा लावावा अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे.